आका फक्त बीडमध्ये नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला शब्द. या शब्दावरून आरोप होत आहेत, या आरोपांना उत्तर दिलं जातंय. नेमका आका कोण आणि आकाचा आका कोण हा कळीचा मुद्दा ठरलाय. बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक नावं बातम्यांच्या केंद्रस्थानी आली. यात एक नाव वाल्मिक कराडचं होतं आणि दुसरं सुदर्शन घुलेचं. वाल्मिक कराड हा या प्रकरणातल्या गुन्हेगारांचा आका असल्याचे आरोप झाले, तर सुदर्शन घुले या आकाचा एक्का असल्याचे, नुसता गुन्हेगार नाही तर मास्टरमाइंड असल्याचे आरोप झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एवढा गदारोळ झाला, दबाव एवढा वाढला की पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. वाल्मिक कराडनं सरेंडर केलं पण तरीही मास्टरमाइंड sudarshan ghule हाती लागत नव्हता. आता 4 जानेवारीला पोलिसांनी sudarshan ghule आणि सुधीर सांगळे या दोघांना पुण्यातून अटक केली. घुले नेपाळला पळून गेला असेल, घुले आता सापडणारच नाही अशा अनेक चर्चा त्याच्याबद्दल झाल्या. पण हा घुले नेमका आहे कोण, त्याचं नेपाळ कनेक्शन काय आहे, त्याचा इतिहास जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. sudarshan ghule, वय 27 वर्ष, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड. ही सुदर्शन घुलेची रेकॉर्डवरची माहिती, जी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर नाही तर त्याआधीच पोलीस डायरीमध्ये नोंदवण्यात आली होती. कारण sudarshan ghule आणि गुन्हेगारी हे कनेक्शन एका प्रकरणाचं नाही तर मागच्या 10 वर्षांपासूनचं होतं. सुदर्शन हा एकुलता एक मुलगा. वडिलांचं निधन झाल्यामुळं त्याचं कुटुंब म्हणजे फक्त त्याची आई. पण घरची परिस्थिती फार चांगली नाही. त्याच्या कुटुंबाच्या नावावर जमीन असली तरी ती 2-4 एकर जमीन कोरडवाहूच. त्यामुळं उत्पन्नाचा मुख्य स्रोत शेती नाही. सुदर्शन घुलेचं राहतं घर आहे पत्र्याचं, पण त्याच्या घराच्या दारात त्याची गाडी उभी असायची. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ, नंबर MH 44 Z 9333. तीच गाडी ज्यातून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं. पत्र्याच्या घरात राहणाऱ्या सुदर्शन घुलेकडे स्कॉर्पिओ कशी आली हा सुद्धा प्रश्न आहे. कारण घुले शिकला जेमतेम 7वीपर्यंत, त्यानंतर त्याने शिक्षण सोडलं. कारण होतं त्याला लागलेला नाद, भाईगिरीचा नाद. गावात आपल्याला लोकांनी ओळखावं, घाबरावं, आपली दहशत असावी अशी त्याची इच्छा, जी पूर्ण करण्यासाठी त्यांना राजकीय नेत्यांची सावली धरली असं बीडमधले स्थानिक पत्रकार सांगतात. घुले राजकीय नेत्यांच्या जवळ गेला आणि त्याची प्रगती होत गेली. पण त्याआधी त्यानं काम सुरू केलं ऊसतोड कामगारांचा गुत्तेदार म्हणून. बीडमधले अनेक लोक ऊस तोडणीसाठी कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रात स्थलांतर करतात, तेव्हा ऊस मुकादमासाठी sudarshan ghule काम करायचा. यात तो स्थिरावला सुद्धा, पण हे त्याचं स्वप्न नव्हतं. त्याचं स्वप्न होतं भाई बनायचं, आपली दहशत निर्माण करण्याचं. स्थानिक पत्रकार सांगतात त्यासाठी त्यानं रस्ता पकडला गुन्हेगारीचा आणि गुन्हेगारीत सेफ होण्यासाठी आश्रय घेतला राजकीय नेत्यांचा. काही माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार घुले केजमधल्या एका राजकीय नेत्याच्या संपर्कात होता. या नेत्याच्या सांगण्यावरून तो कामं करायचा. पुढे जाऊन त्याचे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांशी चांगले संबंध निर्माण झाले असंही सांगण्यात येतंय. पण मागच्या 10 वर्षात सुदर्शन घुलेचं नाव गाजलं ते वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये. कारण 10 वर्षात त्याच्यावर 10 गुन्हे दाखल झाले, ज्यातले 8 गुन्हे हे केज तालुक्यातल्या पोलीस ठाण्यात आहेत, तर प्रत्येकी एक गुन्हा हा अंबेजोगाई आणि धारूर तालुक्यात दाखल आहे. आता हे 10 गुन्हे आहेत कुठल्या प्रकरणातले? तर 2014 ते 2024 या 10 वर्षात घुलेवर दाखल करण्यात आलेल्या 10 गुन्ह्यांपैकी 4 गुन्हे हे खुनाचा प्रयत्न केल्याचे, मारहाणीचे, चोरीचा एक, अपहरणाचा एक, तर 2019 मध्ये खंडणीचा गुन्हा सुद्धा सुदर्शन घुलेवर दाखल करण्यात आलाय. मागच्या 10 वर्षात दाखल झालेल्या गुन्ह्यांचं रिपोर्ट कार्ड पाहता त्याच्यावर दरवर्षी सरासरी एक गुन्हा दाखल झालाय. फूस लावून पळवून नेण्याच्या प्रकरणात सुद्धा घुलेचं नाव असल्याची माहिती माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये देण्यात आली आहे. पण घुले किती धोकादायक आहे हे लक्षात येतं त्याच्या नेपाळ कनेक्शनवरून. सुदर्शन घुले एका प्रकरणात फरार होता, तेव्हा त्यानं भारत सोडून नेपाळ गाठलं. आता नेपाळ हा भारतातल्या कित्येक गुन्हेगारांसाठी सेफ पॅसेज. नेपाळमध्ये लपून राहता येतं, पासपोर्ट शिवाय जाता येतं, पण नेपाळपर्यंत जायचा मार्ग सोपा नाहीये. यासाठी उत्तर प्रदेश, बिहार आणि नेपाळमधले कॉन्टॅक्ट पाहिजेत. जर सुदर्शन घुलेला एका किरकोळ प्रकरणात नेपाळ गाठता येत असेल तर त्यावरूनच त्याचे कॉन्टॅक्ट किती तगडे आहेत याचा अंदाज लावता येतो. त्याच्या या नेपाळ कनेक्शनमुळेच तो संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असताना नेपाळमध्येच गेल्याचा संशय व्यक्त करण्यात येत होता. मात्र या प्रकरणात फरार असताना काही दिवस त्याचा भिवंडीमध्ये मुक्काम होता आणि तिथून तो पुण्याला आला आणि तिथेच त्याला अटक झाली. संतोष देशमुख प्रकरणात विष्णू चाटे, प्रतीक घुले हे सुद्धा आरोपी आहेत. आता चाटे आणि सुदर्शन घुले यांचे संबंध जुने असल्याचं सांगण्यात येतं. चाटेच्या माध्यमातूनच घुलेने पॉलिटिकल कनेक्शन जोडले असंही काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये नमूद करण्यात आले. प्रतीक घुले हा सुदर्शन घुलेचा त्याच्या गावातलाच मित्र, ज्याच्यावर मागच्या 8 वर्षात 5 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. घुलेनं प्रतीक सोबतच आणखी काही मित्रांना सोबत घेऊन देशमुख यांचं अपहरण आणि हत्या घडवून आणल्याचा आरोप त्याच्यावर आहे. प्रतीक घुले याच्या सोशल मीडिया अकाउंटवर नजर मारली तर ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी त्याने एक पोस्ट टाकली होती. यात त्यानं सुदर्शन घुलेचा फोनवर बोलतानाचा फोटो टाकून नाव खराब केल्यानं नाव संपत नसतं, बाप हा बापच असतो, #sudarshan Ghule असं लिहून 3333 हा नंबर सुद्धा टाकला होता. प्रतीक आणि सुदर्शन या दोघांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचं अभिनंदन करणाऱ्या पोस्ट आणि फोटोज आहेत. दोन्ही घुले हे वाल्मिक कराडला पुष्पगुच्छ देतानाचा फोटो सुद्धा सध्या व्हायरल होतोय. पण यात प्रश्न उरतो तो म्हणजे सुदर्शन घुले हा टाकळी गावचा तर संतोष देशमुख हे मस्साजोगचे सरपंच, मग या दोघांमध्ये वाद कशामुळे झाला? तर 6 डिसेंबरला मस्साजोगमधल्या आवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी वाद झाला. सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी खंडणीची मागणी करत कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. यावेळी संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली तेव्हा हा वाद आणखी चिघळला. घुले आणि त्याच्या साथीदारांना अडवण्यासाठी तिथल्या सुरक्षा रक्षकानं मध्यस्थी केली तेव्हा त्याला सुद्धा मारहाण करण्यात आली. मग देशमुख मध्ये पडले तेव्हा दोन्ही बाजूच्या लोकांमध्ये हाणामारी झाली. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या बातम्या देण्यात आल्या.
यात घुले याची नाचक्की झाली असं त्याला वाटलं आणि त्याचा इगो दुखावला. त्यानंतर 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. यासाठी घुलेचीच गाडी वापरण्यात आली आणि या प्रकरणाचा मास्टरमाइंड सुद्धा तोच असल्याची चर्चा झाली. 6 डिसेंबरला झालेल्या हाणामारीच्या प्रकरणात सुदर्शन घुलेचं नाव पुढे आलं. 9 डिसेंबरला झालेल्या हत्या प्रकरणात सुदर्शन घुलेचं नाव पुढे आलं. 6 डिसेंबरला झालेल्या मारहाणीनंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, त्यात सुदर्शन घुलेचं नाव पुढे आलं. 11 डिसेंबरला पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी खंडणी प्रकरणात तक्रार नोंदवली, ज्यात वाल्मिक कराडसोबत सुदर्शन घुलेचंही नाव पुढे आलं. थोडक्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे गुन्हे दाखल झाले आहेत त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये एक नाव कॉमन आहे, सुदर्शन घुले. पत्र्याच्या घरात राहणारा पण स्वतःची गोल्डन नंबरवाली स्कॉर्पिओ असलेला, 7वीपर्यंत शिक्षण असलं तरी ऊसतोड कामगारांकडून वसुली करण्यापासून थेट नेपाळ कनेक्शन असलेला सुदर्शन घुले आता पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार, कुठले खुलासे होणार आणि घुले या प्रकरणातला म्होरक्या ठरणार, प्यादं ठरणार की आकाचा एक्का, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.